नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही सर्व ऑफिसमधले, माझ्यासोबतचे ऑफिसमधले काही कलिग्स आहेत, ते सर्व आम्ही जरा ऑफिसच्या बाहेर एक टपरी आहे, त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी आम्ही निघालो होतो.
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे.
तर आम्ही सर्वजण एका टपरीमध्ये बसल्यानंतर आम्हाला तितक्यामध्ये आमचा चहा आला आणि चहा आल्यानंतर सर्वांनी चहा घेतला. चहाची चुस्की मारल्यानंतर सर्व मित्र मैफिल बसल्यासारखे बसले आणि सर्वजणांनी खूप दिवसानंतर, काही बरेच जण दिवाळीनंतर आज आले होते आणि त्यांची बऱ्याच दिवसानंतर भेट झाली होती. ते प्रत्येक जणाची कशी दिवाळी गेली याच्याबद्दल चर्चा खूप चांगली सुरू होती. प्रत्येकजण, काही जण तर माझ्या ब्लॉगची इतकी चांगली तारीफ करत होते की म्हणत होते की खूप चांगला असा ब्लॉग बनलेला आहे, असंच कंटिन्यू पुढं ब्लॉग बनवत जा. कालचा मी ब्लॉग सोशल मीडियावर टाकल्यानंतर त्याच्यावर पण खूप चांगला असा प्रतिसाद आला होता. रसिक प्रेमिकांचं खूप सारं प्रेम त्या ब्लॉगवर मला मिळालेलं आहे. खूप चांगले व्ह्यूज आणि लाईक, कमेंट्स भरपूर साऱ्या आल्या. त्यांनी पण त्याच्यामध्ये कमेंटमध्ये पण भरपूर जणांनी सांगितलं की ब्लॉग्स वगैरे. तर मित्र म्हणत होते, आता दिवाळी झालेली आहे, आता आपल्याला पुढचा प्लॅन कुठं करायचा आहे, काय नाही, तर आपल्याला पुढील प्लॅन कुठे फिरायला जायचं वगैरे आहे का नाही, याच्याबद्दल चर्चा सुरू होती. तर कोणी म्हणत होतं गोव्याला जायचं, तर कोणी म्हणत होतं कोकणात जाऊ फिरायला. तर आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि आता मस्तपैकी आता बीच वगैरे जायचे प्लॅन्स वगैरे ठरवत होते.
तर बरेच जण म्हणत होते ना पगार ना पाणी आणि निघले कोकणामध्ये जायचं, कुठं गोव्याला जातो, आताच तर दिवाळी झाली, पण नंतर बघू म्हणत होतं पुढच्या महिन्यामध्ये जायचं आपण प्लॅन करू. तर आमचा प्लॅन होणारच होता, तर नक्की तुमचा पण प्लॅन सांगा.
तर असा होता हा छोटासा आजचा मिनी ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मिनी ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर पुढील ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.